तुम्ही आधी हा व्हिडिओ पहा.
काजल, तुला आवडलं का आमच्या गावातलं कोण?
अजून तर नाही. आमचं भाऊजी.
जे लोक बोलत होते ना तुला पुढच्या एपिसोड बद्दल काहीच माहित नाही, तो मनानेच काही पण सांगतो, त्यांच्या थोबाडावर हा व्हिडिओ मारा, कारण हा व्हिडिओ तुम्ही कुठेच पाहिला नसणार, कारण की हा व्हिडिओ एपिसोड 43 आहे, जो की एपिसोड 43 अजून आला सुद्धा नाहीये. त्यामुळेच मी सांगितलेली सर्व माहिती पुढच्या एपिसोड मध्ये येते म्हणजे येते, 100% येते. चला तर बिना बकवासचा आज मी सांगतो की तुम्हाला 43 एपिसोड मध्ये काय काय पाहायला भेटणार आहे. तर 43 एपिसोड मध्ये आपल्याला दाद्या आणि दीपाली घरी जाताना दिसणार आहे. त्यासोबत त्या विदाईमध्ये ती दाद्याची बायको आहे ना, त्याची आई म्हणते की डोंगराखालील मुलगी आम्ही डोंगरावर देत आहे, इथे तर बसची सुद्धा सोय नाही. त्यासोबतच पुढच्या सीन मध्ये आपण पाहणार आहोत की सर्वजण गाडीत बसून लग्न मंडळातून दाद्याच्या घरी चाललेले असतात. तेव्हा दीपाली म्हणजे दाद्याची बायको म्हणते की ती काजलला बोलते की तुला आब्या आवडतो का, म्हणजे डायरेक्टली नाही पण इनडायरेक्टली ती डायरेक्ट काजलला विचारते की तुला आब्यासोबत लग्न करायला आवडेल का. तिथे रेश्मा आणि केवडा दोघी पण असतात. त्यासोबत तुम्हाला पुढच्या एपिसोड मध्ये दादाच्या हळद गुळण्या वगैरे वगैरे दुसरे कार्यक्रम असतात, ते सगळे पाहायला भेटणार आहे. चला तर मग ज्यांना ज्यांना Dahavi-Aचे नवीन एपिसोड पाहायचे त्यांनी आता सबस्क्राईब करून ठेवा. जर तुम्हाला पण जाणून घ्यायचं असेल की Dahavi-Aचे गुरुवारचा एपिसोड कधीपासून सुरू होणार आहे आणि गुरुवारचा एपिसोड कधी सुरू करणार असा प्रश्न Dahavi-Aच्या टीमला विचारल्यावर त्यांनी काय उत्तर दिले हे जाणून घ्यायचं असेल तर तुम्ही हा व्हिडिओ पाहू शकता.